नमस्कार मित्रांनो, उद्याच्या होणारे फलटण येथील स्वराज केसरी मैदानातील टॉपचे पैरे पुढीलप्रमाणे शंभर टक्के फिक्स असे पैरे. तर मित्रांनो, गराडेकरांचा लाराबरोबर एम एम नाना पेटनाकाकरांचा राजा असणार आहे. बावीस अकरा पिस्टनबरोबर हिंदकेसरी पतंग हा असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला अजून एक जबरदस्त पैरा मी तुम्हाला सांगणार आहे पुढे. तर मित्रांनो, रुस्तम हिंदकेसरी गुलशेठ धुमाळ यांचा बकासूरबरोबर आपले नवीन यूट्यूबर बैलगाडा क्षेत्रातील सुप्रसिद्ध असे गाडा मालक रणजित सर निंबाळकर यांचा सुंदर हा असणार आहे, आदत सुंदर असणार आहे. निसर्ग गार्डन कात्रजकरांचा सुंदर, सुभाष तात्या बांगडेकरांचा सुंदर बरोबर कारगिल ग्रुप हेडुडणे यांचा सुंदर किंवा नाशिक नाशिककरांचा गुरु, जयपराजय ग्रुप नाशिक यांचा गुरु हा असण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अजून एक जबरदस्त पैरा मी सांगणार आहे. तर मित्रांनो, रणजित सर निंबाळकर यांचा सर्जाबरोबर कोण असणार आहे? तर मित्रांनो, रणजित सर निंबाळकर यांच्या सर्जाबरोबर अजय पाटील बोरगावकरांचा सुंदर उर्फ कॉकटेल हा असणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हे पैरे कसे वाटले तर मला जरूर कळवा. धन्यवाद मंडळी. जय जवान जय किसान. धन्यवाद.